नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना.
हो.
चाललंय आता भेंडी करायची आहे उपवासासाठी भेंडी, आणि परत मी पोरींच्या डब्यासाठी ह्याच्यासाठी शापूची भाजी आणून चिरून ठेवली, पण आधी उपवासाचं करून घ्यायचं आहे.
हं. श हो पण
भेंडीची भाजी करायची आणि दसमीची भाकरी वगैरे करायची आणि मग परत मी पोरींची शापूची भाजी, चपाती.
हो. हं.
हां,
हो की.
तर काय नाही, चाललाय असं स्वयंपाक हे.
हो की.
काय म्हणते?
भेंडीची भाजी, शापू. चिवला जास्त शापू आवडते आमच्याले.
हां, शापूची भाजी करायची छानपैकी मस्त डाळ वगैरे टाकून, मुगाची डाळ ही टाकून छान लागते.
हम्म. हम्म.
बघूया कशी होती ती. भेंडीची भाजी झाली छान अशी, आणि
सपनों का ये दावत मुझे कबूल है,
इकडे शापूची भाजी चालली आहे. आणि आता आपल्याला करायची आहे भाकरी दसमीची. आणि ह्यांना लय गाणी सुचत्यात आहे म्हणायला. काय होतंय?
तेरे गजरे का मैं फूल नहीं दिल का कबूतर.
तक तक काय
<laughs> काय ग, डोकं चाला नाही माझं.
तुमचं डोकं कधी चालतं नाही तरी?
हा, रोजच चालतं पण आज चाला नाही.
कधी चालतं डोकं तुमचं?
काय काय सांगू तुला,
का चाललं नाही? काय डोक्यात घालू का तुमच्या? म्हणजे चालेल जरासा का शॉक देऊ एवढासा त्याला?
काहीतरी घाल, खरंच घाल देते.
काय
काय नाही मित्रांनो, असंच हो, डोकं नाही चाललं की गाणं सुचतं, मनासारखं काम व्हाय नाही, त्याच्यामुळे टेन्शन येतं काही गोष्टींचं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अरे असं
हम्म.
काय मग?
कुठं काय तर आता माझ्याच कॅमेरा धरला तर काय, हा
तुमच्या हात धरायचा कॅमेरा. <laughs> भाजी शिजते माझी, ती भाजी झाल्याशिवाय भाकरी करायला येईना मला ती.
सकाळ सकाळ माझ्या कॅमेरा. बरं बरं ठीक आहे. भाजी कशी कशी झाली ग?
शापू जाई खाता विचार.
नाही ग, मला अक्कल आहे, खायचं काय, उपास एवढा वेळ धरला.
छान वास येते ना?
छान वास येते.
तुमच्यासाठी केली आहे भेंडी इकडं.
मित्रांनो, इथं काहीतरी आणायचंय इथं दसऱ्याला.
आणायचंय आणि बघते.
हा आणायचं असं चाललाय माझा प्लॅनिंग चाललाय.
हम्म.
लय डोक्यात काय काय चाललंय सांगू शकत नाही.
नका सांगू.
झाडं लावायच्यात आपल्याला, झाडं लावायची.
बरं असू द्या, नका ह्यांचं काय ऐकू.
हा माझा ऐकू नका, मी काय पण बडबडतो.
असं ते माझी भाजी आली शिजत. शापूच्या भाजीचा वास खूप छान येतोय. तर छानपैकी शापूची भाजी म्हणल्यावर.
भाकरी आणि भेंडीचे काम झालं आता. आता परत नी थोडीशी कणिक मळायची आणि चपात्या करायच्या. तर आता हे ठेवते बाजूला. भाजी तर झाली, चपात्या लाटत लाटत पोरी जेवतील आणि दोन तीन चपात्या डब्याला झाल्या की झालं मग त्यांचं होते. तर ह्यांचं इकडं आवरायचं चाललंय. आंघोळ्या झाल्या का?
हम्म.
इकडं आवरायचं चाललंय अनुष्काचं. कपाटावर कशाला चढते के? मी बांधते की विण्या तुझ्या?
नको.
का मी बांधते पाठीमागून बांध नाही नीट पाडत तो. कसं चाललंय?
कपाटावर.
मी बांधते म्हणले, माझा हात ह्याचा आहे पिठाचा आणि त्याचा. काय म्हणते अनुष्का? पिन करायची होय. बर, तिकडं गप्पा चालल्यात इथं दाजी ती आणि कोणतरी आले असं ते कुठं. बर, आता स्वयंपाक वगैरे सगळं झालं, डबा हे बांधून झालं पोरींचं. इकडं अनुष्का चाललंय बॉटल भरायचं. हा, अनुष्काचं विनय वगैरे सगळं रेडी. आता भांडी धुणं आपलं जे बाकीचं काही काम आहे ते राहिलंय. आणि त्यांचं जेवण पण झालं आणि त्यांची आता चहाची फरमाईश आहे, तर चहा उकळवते. आणि आमची चिऊची चिऊचं पण अनुष्काचा इसाळा आला आणि तिला पण तसल्या शेंड्या बांधायच्या, तर तिच्या पण शेंड्या बांधल्या है ना. हा घ्या डबा घ्या, ठेवा टिफिन बॅगमध्ये, चला जावा.
हा. किती बसते
हा काय करायची?
बसते बसते.
हा
स्टॉप कर.
हा दिसतंय, सही करायची ना तुझी, ती करते.
इकडं माझी सही घेऊन जा.
चिवणी अभ्यास केलाय का नाही ते सही द्यायची तिची.
चल इकडे माझी सही घेऊन जा.
तुम्ही नाही करत सही, दे रोज सही द्यावा लागते.
इकडे बा तू हम्म, कुठं सही करायची? कुठं? हम्म, काय म्हणून करायची?
इथं करायची
आज चिऊने थोडासा अभ्यास केलाय इथं ना.
सही करा. <laughs>
आणि अनुष्काने काय केलं माहिती का मित्रांनो, सांगू का?
अरे काय,
अनुष्काने एक दिवस पप्पाच्या पप्पा अनुष्का म्हणली पप्पा सही करा. त्यांनी काय लिहिलं तिथं, अनुष्काने आज माझ्या देखताच फक्त अभ्यास केला, ह्याच्या अगोदर करत नव्हती. सगळ्या ह्याच्यात तिच्या अनुक्रमाने तसं लिहून टाकलं. तिने लगेच पान फाडलं बरोबर, तिने ती कट केलं, दुसरं पान कट केलं, तिथं चिटकावलं आणि परत त्याच्यावर लिहिलं आणि माझ्याकडून सही घेऊन गेली.
मी काय नीटके वाचलेलं आहे तरी पण तसं लिहिलं.
तो अभ्यासच केला नव्हता,
वाचलेलं तर नव्हतं.
तर असं द्या, देते आणला चहा
नव्हतं वाचलं.
मग वाचलेलं तुमच्यापाशी साईन करता.
आणि उरकलं सगळं काम. तर कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा आणि बाय बाय सगळ्यांना. आणि या सगळ्यांनी चहा प्यायला, जेवण वगैरे करायला, शापूची भाजी, चपाती, नंतर मी काय ते भेंडीची भाजी, भाकरी, काय म्हणता मग?
काय म्हणायचं, आज उशीर झाला, आज कामावर जायचं मूडच नाही, कामावर जावं वाटतं ना, कारण हालूच वाटत नाही, निवांत झोपा वाटते.
का बरं?
काय माहिती आज जरा कसं तरीच होतंय, पण नाईलाज आहे जायला लागतं.
उपवासामुळे होत असेल का नाही?
नाही तसं काय, पण नाईलाज आहे, कामावर जायला लागतं, जायला लागतं.
होय.
हम्म, मूडच नाही, असं निवांत फिरावं वाटतंय. आमदारावानी कपडे घालून इकडे जा तिकडे जा इकडे जा तिकडे जा.
आमदारावानी आमदारावानी आमदाराला तुमच्यासारखं नाही हो, त्याला किती गावाचं टेन्शन असेल, म्हणजे किती काम असते.
जाऊ दे ते विषय सोडून, चल मी एक बोल शब्द गेला
हां, किती काम असतात त्यांना.
सांगतोय का निवा आज.
त्यांच्यासारखं काम त्यांच्यासारखं काम कोणाला नसते, लक्षात असू द्या.
हम्म.
आपल्याला तरी फक्त आपलं कुटुंब, काम हे एवढंच टेन्शन.
त्यांना आज इथं लबाड बोलायचं, उद्या तिथं लबाड बोलायचं.
असं नाही तर असं द्या बाई, ही तिसरीकडेच विषय नाही त्यात. अभ्यास फिनिश बाय. हां, जेव मग.
हम्म.
बाय बाय सगळ्यांना.
हा मित्रांनो, बाय बाय.
आणि काय उपवास धरलाय, काय वाटतं काय ते सांगा की.
काय नाही, एकदम भारी वाटतं. उपास धरला पाहिजे सगळ्यांनी, थोडं नऊ दहा दिवस पोटाला पण थोडा आराम पडला पाहिजे.
हं. नऊ दिवस
हा दुसरं काय, देव असेल तर पावेल.
आज कटाळा आलाय तुम्हाला नक्की. थोडी होतच ना बाय देत आहे.
नाही आज जाऊच वाटाना, मूडच नाही का कोणास ठाऊक, घरनं हालूच वाटाना.
बरं असू द्या, करा आराम मग. तुमचं काय, तुम्ही तुमच्या मर्जीचं मालक आहे. आम्ही जा म्हटलं तरी जाणार आहे आणि राहा म्हटलं तरी राहणार आहे ना गाणं पप्पा. म्हणून चाललंय लाडू खायचं. बाय सगळ्यांना. आमची सुगरण गेली काय करायला हो का, चहा गाळला तिने. हिला सांगा हो तुम्ही जरा सांग.
तिला पप्पाला वाटतं ते
चहा गाळला तिने. गॅस बंद केला का?
नाही.
केलाय.
नाही.
काय करा पोरीला. चिवे, कुठली गोष्ट चेष्टावर घेत जाऊ नको. पोळलं भाजलं काय झालं, येड्याचा बाजार आहे.
पप्पाची सीट धरलंय.
हम्म सुडी करले तू परत मला किचनवरच दिसतो कशी चापाटती बघ.
आता खिडकी पेढे घालून.